नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण आलो आहोत नीती निकेतन शिक्षण संस्था संचालित माऊली बालक आश्रम, जे वाघोलीमध्ये वाघोली येथील वाडेबोलाई येथे आहे. या संस्थेची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेली आहे. या संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष श्री बसवराज संग्रामप्पा द्याडे व त्यांचीच वाईफ म्हणजे अर्धांगिनी ज्या आहेत, या सचिव आहेत, त्या आहेत सौ गोदावरी बसवराज दाडे. आपली जे वयाचे काही कार्यकाळ असतो तो संपल्यानंतर या वयात बरेच जण असा ध्यास घेतात की मला माझ्या नातवांबरोबर जे आयुष्य आहे ते सुखी घालवायचं आहे. पण या जोडप्यांनी असं न ठरवता या समाजापुढे एक वेगळा उद्देश उभा केलेला आहे. काय उद्देश आहे आणि यातून त्यांचं काय मोलाचं कार्य आहे हे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. गुरुजी, तुम्हाला गुरुजीच म्हणतात जुन्या काळामध्ये, त्याच्यामुळे मी गुरुजीच म्हणेल. अ, तुम्ही शिक्षक होतात, यानंतर तुम्हाला ही जी कल्पना आहे आश्रम उभारण्याची, याची कल्पना कशी सुचली आणि तुम्ही याच्याकडे कसे वळलात ते सांगा.
मी शिक्षक होतो. माझी दोन मुलं मी शिकवली. माझी दोन्ही मुलं सॉफ्टवेअर इंजिनियर झाली. तर मला वाटलं की माझी मुलं मी शिकवली, मी शिक्षक झाल्याचं, पण गोरगरिबाच्या मुलांना कोण शिकवणार आहे? तर ते गोरगरिबांच्या मुलासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि ज्यावेळेस माझी मुलं शिक्षणासाठी, नोकरीसाठी पुण्यामध्ये होती, त्यांना भेटण्यासाठी आम्ही येत होतो, त्यावेळेस मला सिग्नलवर ह्याच्यावर मुलं भीक मागताना, वस्तू विकताना हे असे दिसायचे. तर त्यावेळेस त्या मुलांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे अशी मला इच्छा झाल्यामुळे आप, आप आम्ही हा मार्ग स्वीकारला आहे.
हा मार्ग स्वीकारत असताना तुम्हाला काही अडचणी वगैरे आलेत का? कुणाची साथ मिळाली किंवा याच्यामध्ये तुम्हाला असं काय वाटतं की प्रत्येकाने याच्यात आलं पाहिजे किंवा हे किती बहुमोलाचा मार्ग आहे?
नाही, अडचणी तर भरपूर आहेत. अडचणीला मात करीतच येत होतो आणि दुसऱ्यांचं सहकार्याची तर गरजच आहे. सहकार्याशिवाय तर कुठलंही कार्य होऊ शकत नाही. सहकार्य असेल तर अवघे तुम्ही एकमेका सहाय्य करू अवघेच धरू सुपंथ असं म्हटलं जाते. आणि आता ह्या माझ्या माझ्या संस्थेचा जवळजवळ पाच ते सात लाख रुपये खर्च आहे पूर्ण. मग तो खर्च मी एकटा किंवा माझं कुटुंब भागवू शकत नाही. त्यासाठी मला संस्थे समाजातल्या लोकांची मदतीची गरज आहेच.
गोदावरी मॅडम, तुम्हाला इथे आई म्हणून ओळखलं जातं, ही मुलं बरोबर आई म्हणून ओळखतात, बरोबर. आई ही दुधावरच्या साईसारखी असते हे आपण नेहमीच ऐकलंय आणि ते मी इथे पाहतच आले. तर या संस्थेतून कार्य करत असताना तुम्हाला कोणकोणत्या पारितोषिकांनी तुम्हाला सन्मानित करण्यात आले आहे?
मला पत्रकार पारितोषिक मिळालं. परत बरेच असे अवॉर्ड म्हणजे लोकांनी समाजातल्या बरेच म्हणजे काही सांगता येणार नाही एवढ्या अवॉर्ड भेटलेले आहेत. आणि ह्यावेळेस मला त्या अवॉर्डापेक्षाही मला जे समाजात काम करते तेच मला जास्त आवड मोठं वाटतं की सगळं
समाधान कशात मानता जास्त करून?
मला मुला मुलामध्ये म्हणजे आपण माझी सुरुवात कशी झालेली की लोकांच्या मु आपल्यासाठी तर सर्वजण जगतात, पण इतरासाठी काय करता येईल असे हे एक माणसाच्या अंगात गुण असतो, प्रत्येकाच्या अंगात एक गुण असतो. तसं माझ्या अंगी एक समाजात जे कुणाला कशी मदत करता येईल हे मला लहानपणापासून आवड होती. आणि पहिली सुरुवात मी मुलीपासून केली की ह्याने ज्यावेळेस शिक्षक होते तर गावात मुली बाहेर शिकायला पाठवायचे नाहीत, करायचे नाहीत, तर बळजबरी आणून ट्युशनला बसवायचं, मुलींना पास करायचं किंवा गुरुजीचे पुस्तकं नेऊन त्यांना द्यायचे. मोठ्या मुली माझ्या माझ्या वयाच्या पण मुली होत्या, त्यांना पण वाचन लिहिणं करायचं, कोणी डी एड बी एड वगैरे असं करून बरेच मुली शिकल्या. तर त्याच्यात मला खूप समाधान वाटलं त्यावेळेस.
नमस्कार, मी योगेश कोळपे, माऊली बालक आश्रम वाडेबोलाई येथील अधीक्षक. आज अ, रक्षाबंधनच्या निमित्ताने मी आपणास अ, विद्यार्थ्यांसाठीचा एक अ, संदेश सांगतोय की आपण फक्त रस अ, रक्षाबंधा अ, बंधनाच्या निमित्तानेच नव्हे तर इतरही दिवशी आपल्यापासून कोणतीही मुलगी, कोणतीही स्त्री किंवा कोणतीही बहीण असुरक्षित तिने आपल्यापासून समजायला नको. स्वतःला आपण असताना किंवा आपण नसतानाही स्वतःला सुरक्षित समजलं पाहिजे.
माझं नाव प्रशांत सतीश मिसाळ. आता माझे I T I complete झाले आहे. आता मी कम्प्युटर ऑपरेटिंग करत आहे आणि मी इथं लहानपणापासूनच आज शिकत होतो.
माझं नाव वंश रवींद्र सयानी आहे आणि इथं मी तीन वर्षापासून आहे आधी आणि माझं छंद सिंगिंग आहे.
नमस्कार, माझं नाव आदित्य सतीश पारेकर आणि मी या संस्थेमध्ये लहानपणीपासूनच आहे. माझ्या मा मी आत्ता सध्या बारावीमध्ये शिक्षण घेत आहे. बारावी कॉमर्सला मी सध्या आहे आणि ह्या संस्थेमध्ये म्हणजे मी एकदम घरच्यासारखं फील करतो.
तर मग पाहिलात, अशा भरपूर घटना आहेत किंवा अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या आपण समाजासाठी खरंच काही करू शकतो. आणि आज या गॅडल जे परिवार आहे, श्री बसवेश्वर सर आहेत आणि सौ गोदावरी मॅडम आहेत, यांनी हे स सिद्ध केलं आहे की समाजाचं देणं आपण लागतो आणि ते देणं कसं परतफेड करावं त्याच्यासाठी कोणत्याही वयाची मर्यादा नाही आहे आणि हे आज यांनी सिद्ध केलेलं आहे. तुमच्या दोघांनाही तुमच्या पुढील कार्य कार्यासाठी आणि वाटचालीसाठी ALFAAZ TIMES खूप खूप शुभेच्छा. तर मग पुन्हा भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण घडामोडीसोबत. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS एक नई सोचमध्ये. धन्यवाद.